तर हे बघा, सुट्टी असल्या की असा उद्योग चालू असतोय. गाडी वॉशिंगचं काम घरात चाललंय, सगळं घर ओलं करून ठेवलंय त्याला. तर सुट्टी असली की नुसता डोक्याला ताप असतोय त्याचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, दत्त जयंती आहे आज, त्याच्यामुळे नाही ते आमच्या समोरच्या सोसायटीमध्ये असं खूप मोठ्यानं असे गाणी लावलेली आहे. कॉपीराईट आपल्या व्हिडिओला येऊ शकतो, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर नंतर दुपारनंतर बोलले थोडंसं, पण शक्यतो मी अर्ध्या व्हिडिओपर्यंत व्हॉइस ओव्हरच दिलेला आहे. तर चला, प्रियांश कुठे गेलाय बघू. तर प्रियांश आहे इथे, फिश बोलतोय मला त्यातले काढायचे आहेत, फिश टँक साफ करायचं आहे, असं त्याचं चाललेलं आहे. प्रियांशला आहे सुट्टी, त्या सुट्टीच्या दिवशी जाम तो मस्ती करतो. तर आज दिवसभर तुम्हाला तेच बघायला भेटणार आहे, त्याची मस्ती फक्त. तर बघा, देवबत्ती वगैरे केलेली आहे. दत्त जयंतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होते हीच प्रार्थना. तर व्हिडिओ थोडा उशिराने येईल तर प्लीज समजून घ्या, कारण का पेंडिंग असे व्हिडिओ राहिलेले आहेत आणि कसं होते, मोबाईलला जास्त स्टोरेज नसल्यामुळे कसं म्हणजे दुसरे व्हिडिओ म्हणजे मला आता बनवता येत नाही, जे आहेत ना ते तर ते पहिले म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा, माझे केस कुठून म्हणजे कानाच्या मागूनच जास्त करून असे उगवले, तिकडून एक पुंजका आल्यासारखं आणि तिकडून एक आल्यासारखं, वरती डोक्याला कमी इकडं साईडूनच जास्त येईल. तर मी असे काय करते, क्लिप घेते आणि दोन्ही साईडने जे केस निघलेले आहेत ना बाहेर, ते घेऊन अशी मी क्लिप लावते तिथे. तर चला, काल आपण इडलीसाठी पीठ आंबायला घातलेलं होतं, तर मस्त असं आंबलेलं आहे रात्रभर. तर आता आपण इडली बनवून घेऊया. तर प्रियांश तर उठल्यापासून म्हणतोय, मम्मा झाली की नाही इडली, झाली की नाही. तर थांब म्हणलं थोडंसं, तर लगेच बनवू. तर त्याला ना खूप आवडतं, खूप म्हणजे खूप भरपूर आवडतात ह्या इडल्या. तर आला बघा लगेचच, त्याला ना असं इडली डोशाचा जो वास असतो ना, तर तो घ्यायला भरपूर आवडतं. काय विचित्रच पोरगा आहे ते एक. तर चला म्हणतोय की मला करायचं आहे, मला करायचं आहे. बघा किती छान असं फर्मेंट झालेलं आहे पीठ, छान असं आंबलेलं आहे. उबार ठिकाणी आपण ठेवलेलं होतं आणि जास्त दिव जास्त वेळ असं म्हणजे आंबायला ठेवलं की नाही तेवढंच जास्त म्हणजे ते फुलतं पीठ. तर बघा प्रियांचे चालले मध्ये मध्ये माझ्या लुडबुड. सकाळी आहोंला दिला होता टिफिन, तर त्यासाठी बनवलं होतं डाळ कांदा मसूरचा, तर ते पण आहे. तर आता फक्त बनवायचं आहे इडली, आणि इडलीसोबत ना मी टमाटरची चटणी बनवणार आहे. ती इतकी भारी लागते इडलीसोबत, काय सांगायलाच नको. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जास्त घट्ट वाटत होतं मला ते. तर चला आता आपण इडली बनवून घेऊया. आणि जास्त पण पातळ करायचं नाही इडलीचं पीठ, नाही ना मग मध्ये शिजत नाही लवकर, मग ते ओलं ओलं तसंच राहतं बराच वेळ, मग शिजवायला बराच वेळ लागतो इडलीला. तर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, नाही टाकला तरी पण चालतं, पण ते काय सवय लागलेली आहे तर त्याच्यामुळे ना थोडासा टाकला आणि पाणीवरून थोडंसं शिंकडलं आणि फेटून घेतलेला आहे. तर साच्यांना मी लावलेलं आहे तेल, जेणेकरून चिपकणार नाहीत इडल्या. आणि आता साच्यामध्ये भरायचं आहे. प्रियांश आलाय बघा, असं काय बनवायला लागलं की नाही त्याची लुडबुडमध्ये असते म्हणजे असतेच, त्याला करायचं असतं, मला करायचं आहे मम्मा, मला करायचं आहे असं असतं त्याचं, त्याच्या आवडीचं. आणि असं काहीतरी वेगळं काहीतरी वाटलं की नाही त्याला, म्हणजे जे डेलीचं आपलं डाळ भात हे असलं सोडून, भाजी चपाती सोडून असं वेगळं काय दिसला मेनू तर मध्ये तो टपकतोच. तर <laughs> चला, तर बाकीचं सगळं साच्या त्याने भरले दोन्ही, तर मी एक भरून घेतला. तर मस्त असं स्टीम करायला पाणी ठेवलेलं होतं आधीच मी. आणि आता इडली स्टीम करून घेऊया. तर एक दहा मिनटं तरी म्हणजे आपण फुल गॅसवरती ठेवणार आहे इडली स्टीम होण्यासाठी. तोपर्यंत आपण टमाटरची चटणी बनवून घेऊया. तर टमाटरची चटणी बनवण्यासाठी नारळ वगैरे लागत नाही, मस्त अशी चटणी सिंपल साध्या पद्धतीने आपण बनवणार, पण खूप छान टेस्टी यमी यमी लागणार. बघा टमॅटो दोन घेतलेले आहे, कांदा दोन घेतलेला आहे, जरासा डाळवं घेतलेला आहे थोडंसं चमच्याभर, आणि लसूण आणि बेडगी मिरच्या दोन तीन घेतलेल्या आहेत. आता ते टाकायचं आहे आपल्याला तव्यामध्ये. तेल थोडंसं मी सोडलेलं आहे. तर सगळं आता हे सॉफ्ट होईपर्यंत फक्त परतायचं आहे, जास्त करपवायचं नाही. तर बघा गॅस बंद केला मी तो आता. आणि इकडे बघूया आपण इडली शिजले का. तर चाकूला लागत नाही, म्हणजे छान अशा इडल्या शिजलेल्या आहेत. तर बघा काय काय वेळेला कसं होतं, वरती आपल्या नाही इडल्या शिजतात आणि खालच्या इडल्या शिजत नाही. तर आपल्या ह्या इडल्या सगळ्या छान अशा शिजलेल्या आहेत, कारण का जे होल असतात ना ते त्या होलच्या वरती दुसऱ्या प्लेटचे होल आलं पाहिजे, त्याच्यामुळे ना स्टीम अशी वरती येते. तर अशा म्हणजे इडल्यांच्या प्लेट लावायच्या, म्हणजे छान अशा इडल्या, म्हणजे जेवढ्या आपल्या प्लेट लावलेल्या आहेत ना तेवढ्या मस्त अशा इडल्या शिजून निघतात. तर बघा मस्त अशा पांढऱ्या शुभ्र एकदम सॉफ्ट लुसलुशीत अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. प्रियांश साहेब आपले बसलेले आहेत बाहेर वाट बघत इडलीची. तर चला त्याला देते गरमागरम इडली, मस्त अशी लागते. तर त्याला अशा नुसत्या इडल्या जास्त आवडतात. तर बघा आता मी ते कांदा टोमॅटोचं जे काय होतं तर ते मी आता वाटून घेतलेलं आहे, छान अशी पेस्ट बनवून घेतली. तर कलर बघा किती छान आलेला आहे. या कलरचंच म्हणजे मी तर अशी दिवाणी असल्यासारखं आहे. तर कलर खूप आवडतो मला या चटणीचा. तर चला आता तडका द्यायचा आहे. तर जिरा टाकला, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये. छान असा आता तडका देऊया आपण ह्या चटणीला. तर मस्त असा कडकडीत असा तडका द्यायचा आहे चरकन असा. तर चला आता हे मिक्स करून घेऊया. तर मीठ मी जेव्हा वाटलं ना तेव्हाच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून मी वाटलेलं होतं मी ते. मस्त असा तडका पण दिलेला आहे चटणीला. चटणीला कलर बघा किती भारी आलेला आहे. कलर बघूनच म्हणजे असं किती खाऊन किती नको असं होतं. आणि माझे तर फेवरेट आहे टमाटरची चटणी. तर प्रियांशने इकडे केलेला आहे चालू, अजून ते बोलतोय. तर टी व्ही लावलेली आहे त्याने. आणि प्रियांची अजून आंघोळ झाली नाही, फक्त ब्रश केला आहे त्याने आणि आता इडली खात बसलाय. तर माझा पण नाश्ता आता मी घेतलेला आहे. तर ताट मोठं आणि नाश्ता कमी असं दिसायला लागलं आहे. तर मस्तच अशी इडली झालेली होती बा. तर चला आता मी नाश्ता करून घेते. या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघू अजून मी तुमच्यासोबत आज दिवसभरामध्ये काय काय शेअर करू शकते. तर चला नाश्ता करते आणि भेटते.
तर बघा आता नाश्ता वगैरे झाला आणि नंतर भांडी वगैरे घासून घेतले, प्रियांशला आंघोळ घातली, त्याचं आवरलं, तो गेला बाहेर खेळण्यासाठी मुलांसोबत. तर चला आता कपड्याच्या घड्या घालून घेते. हे मी सकाळी म्हणजे जेव्हा उठले ना तेव्हाच मी हे सगळे कपडे बाहेर काढून ठेवलेले. आता काय होतं माहिती आहे का, आपण कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत घालायच्या म्हणून असं नुसतं हे करतो, नंतर सगळे कामावर ना आराम करतो, म्हणजे जाऊ दे आपण नंतर बघू असं म्हणून ना ते लांबणीला लागतं. त्याच्यामुळे म्हटलं चला कपड्याच्या घड्या आज घालूनच घ्यायच्या आहेत. तर सगळं मी काढूनच ठेवलं सकाळी, म्हणजे जेणेकरून इकडून तिकडून आपण करताना ना ते कपडे दिसले पाहिजेत आणि आपल्याला ते कपड्याच्या घड्या घालायला आपल्याला भाग पडलं पाहिजे, म्हणून मी ना ते समोर मी सगळं काढून ठेवलेलं होतं. तर चला आता कपड्यांच्या सगळ्या घड्या घालते आणि नंतर मग बोलू. अरे काय करतोय बाळा, काय केलंस ते? त्याला होल पाडलेस बाटलीला कशानं?
हा. सुईनं.
सुईनं. हे केसाचं काय केलंस कोंबडा? हा हे काय केलंस केसाचं? हा जेल लावलेला तू केसाला, मग मग एवढी व्यवस्थित कशी स्ट्रेट राहिलेत?
नाही.
जेल लावलेला ना? गप ना गप.
नाही नाही नाही, मी वरती करतो. ते ना, ते ना.
बाटली पूर्ण खराब करून टाकलीस ना, पूर्ण बाटली खराब झाली ती.
हा. कसं काय?
तर प्रियांचा आमचा दात पडला बघा, दाखव दात दाखव, ई कर. <laughs> दात पडला आणि त्याच्या पाठीमागं दुसरा उगवून पण आलाय छोटासा, दाखव आकर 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 ना. आणि छोटासा उगवून पण आलाय, पण आतमध्ये भरपूर आकर आतमध्ये बघा किती आतमध्ये ते काय माहिती आता जागा येते का डबल दात येतोय. <laughs> दोन दात येणार बाळा तुला तिथं. <laughs> शॉक, दोन दात येणार तुला. येऊ दे. हे गावाला गेल्यावर शिकलाय हे त्या पोरांचं बघून गावच्या. तर बघा कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि कपडे ठेवलेले आहेत जागच्या जागी व्यवस्थित. तर प्रियांश खेळतोय, तर आज सुट्टी आहे त्याला, तर साडी राहिली बघा, तर सुट्टी आहे त्याला, तर त्याच्यामुळे की नाही दिवसभर त्याचं काय ना काय असं नुसतं उद्योग चालू आहेत. तर साडी एक धुवून घेतली, तर मी ना साडी घातली की नाही मला डायरेक्ट अशी म्हणजे ती परत अशीच म्हणजे बिना धुताशी ठेवूच वाटत नाही कपाटामध्ये, का कोणाष्टा म्हणजे एक तासभर जरी मी साडी घातली ना तरी मी ती धुतल्याशिवाय ठेवतच नाही. तर बघा अजून पण आवाज येतोय, पण आता लेडीज कशा त्या बोलायला लागल्यात तर त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं, हे बोललं तरी चालतं ते, पण असं म्युझिकचं असं आलं की नाही त्या व्हिडिओमध्ये तर ते कॉपीराईट पडतोय त्याला, त्याच्यामुळे सगळ्यापासून काय बोललीच नाही तुमच्यासोबत. साडी घालते सुकायला, ऊन गेलं सगळं.
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
तर चला मी सुक्या मिरच्या नाही असं म्हणजे जे आपण आणलेल्या सुक्या म्हणजे सुक्या सॉरी काय बोलते मी, तर आपण ज्या मिरच्या आणतो ना त्याला लाल झाल्यानंतर ते कसं आपण ते काही वापरत नाही, पण काय करतो आपण टाकून देतो. तर मी काय करते असं सुकायला ठेवते त्या मिरच्या. तर बघा एवढ्या साठलेल्या आहेत, तर अशा लाल लाल झालेल्या आहेत आणि सुकल्यात त्या आता. तर त्याचा मी ठेचा बनवायचा म्हणते जेवणासोबत खायला, असं बरं वाटतं असं साईडला. तर बघा एवढ्या मिरच्या आहेत त्या, तर त्याचा मी आता ठेचा बनवणार आहे. तर टाकून देण्यापेक्षा काहीतरी त्याचा उपयोग तरी होतोय. तर बघा हे बघा एवढ्या झालेल्या आहेत त्या, एवढ्या जमल्यात मिरच्या. अशी देठं काढते याची आणि आपण त्याचा ठेचा बनवून घेऊया.
तर इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्याची देठं काढलेली आहेत आणि मिरच्या ना पूर्ण असं सॉफ्ट होईपर्यंत दोन तीन मिनटं असं उकळ काढून घ्यायच्या आहेत. आणि मिरच्या सॉफ्ट झाल्या की नंतर मग आता मी काढून घेतलेल्या आहेत, थंड करून घेतल्या. त्याच्यामध्ये ना आता लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे, एक मोठी गड्डी घेतली. एक चमचा मी त्याच्यामध्ये जिरा टाकलं आणि मीठ टाकलेलं आहे. तर मीठ चवीनुसार टाकायचं, कोथिंबीर भरपूर अशी टाकायची आणि हे मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट ह्याची करून घ्यायची. तर बघा आता मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर मस्तच असा हा ठेचा लागतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. टाकून देण्यापेक्षा ना काहीतरी त्याचा म्हणजे असा उपयोग होतोय आणि ते तितकंच चवीलाही लागतं. तर चला आता मी तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, एक मोठी पळी घेतलं तेल आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या आहेत ना, मिरचीचा म्हणजे पेस्ट बनवलेली आहे ना आपण, ती आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं असं म्हणजे परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग ठेचा आपला तयार होतो. तर ह्या मिरच्या कशा आपण फक्त अशा उकळवून घेतलेल्या होत्या आणि भाजलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे ना ते मिरचट लागतं. जर आपण नाही असं तेलामध्ये परतलं ना तर मिरचट वगैरे असं लागू शकतं. त्याच्यामुळे की नाही असं तेलामध्ये छान असं एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर मग दोन तीन मिनटानंतर आपण हे डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. नाही म्हटलं तर आठवडा दोन आठवडा तरी म्हणजे टिकतं. तर जेवणासोबत, डाळ भातासोबत, भाकरीसोबत असं साईडला म्हणून आपण घेतलं ना हा ठेचा खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जरा असं आंबूस असा लागतो कारण पिकलेल्या मिरच्यांचं असतं ते.
तर बघा मस्त असा मिरचीचा ठेचा झालेला आहे. तर हे बघा सुट्टी असल्या की असा उद्योग चालू असतंय. गाडी वॉशिंगचं काम घरात चाललंय, सगळं घर ओलं करून ठेवलंय त्यांना. तर सुट्टी असली की नुसता डोक्याला ताप असतोय त्याचा. बाळा ओलं व्हायला लागलंय ते, काय करायलायस तू? आणि त्या बाटलीमध्ये शॅम्पू टाकलाय, त्याच्यात पाणी टाकलंय आणि त्याचा फेस केलाय त्याने, बाटली हलवून हलवून आणि गाडी वॉश करायला लागलाय बघा.
तर चला, मस्त असं मिरचीचा ठेचा झाला आहे. आणि आज काय काय तुमच्यासोबत शेअर केलं मी? हां, इडली मस्त झालेली, इडली एक शेअर केली. आणि हे बघा उद्योग आमचा असा आहे, हे एक शेअर केलं. तर बघा आजचा ब्लॉग असा होता. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे तुमचे धन्यवाद.
झाली छाप. आता दुसरा क्वेश्चन.
असंच प्रेम आणि सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.